बोल द्या माझा लोन नाही तर पाठी लाईन दोन. घे मुसाल.
घे मुसाल घ्या.
टाका जोर.
काय हातात नाही.
मावशी उघडायला.
हा.
आता मामा बोल.
मामा उघडायला.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी Bhaya Tandel स्वागत होतो Bhaya Tandel यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आहे नवऱ्या मुलाचं लग्न, त्याच्या अगोदर काय रसम पद्धती काय होतात ते दाखवतो तुम्हाला, नक्की बघा. आणि पहिली तर होणार आहे आंघोळ नवऱ्याची. चला आमच्यासोबत कंटिन्यू राहा.
नाही आली बांधू टाका टाका.
नवऱ्याला झाकला.
काय होऊन दे बारीक. बोल द्या माझा लोन नाही तर पाठी लाईन दोन. बोल जोरात.
काय बोलू?
द्या माझा लोन दोन.
नाही तर पाठी लावीन दोन.
देवा माझा लोन
नाही तर पाठी लाईन दोन. बोल.
देवा माझा लोन.
द्या द्या हातात घ्या बाबा.
हातात दे, हातात दे. हा, घे बाबा घे. तुझा लोन घे.
घे लोन नको.
माईक घे.
हा, घे.
हातानच ठेव.
हातात ठेव. ना मग भाग घे.
हा, घे मुसाल.
घे मुसाल घ्या.
टाका जोर.
काय हातात नाही. बांधून टाक. त्याला मुसला धरायला पाहिजे. रासेले, सावरासेते, नारायणाचे लक्ष्मी त्या गोसावल रासेले. त्याच्या पप्पाला मम्मीला बोलवा या. त्यारे ओकला त्या गोसावल रासेले सावरासेते. शंकर देवते पार्वते जय गोसावल. फिरा पाच फेऱ्या फिरा पटापट.
पाच फेऱ्या.
चावले रासेले चावरासेते गणपती.
अजून जवळ नाही.
जोरात बोल, जेवलाच नाही वाटत.
आवाजच नाही त्याला, जेवण नाही दिला, जेवण नाही दिला.
हा काय बाई?
माईक दिलाय तो पण.
मावशी उघडायला.
हा.
हा, आता मामा बोल.
मामा उघडायला.
मामा बिमा खिस्सा खाली करून या करून यावं, तुमच्या हात घाला.
ए, दादा बोल, वहिनी बोल, सगळ्यांना आवाज दे.
दादा वहिनी उघडायला.
Mummy papa.
Mummy papa उघडायला.
हा, आणि
अण्णा काकू उघडायला.
दादा या आपले ताई.
आत्या मामा उघडायला.
ताई.
भाऊ ताई उघडायला.
ए लावा हात सगळ्यांना उघडा दे.
उघडा.
नवरा बसलाय ते लवणाला,
सुंदरा सुंदरा.
भावदेवाले करा.
ठेवा ठेवा ठेवा.
मला नावामध्ये पाहिली तावा ते नम्रता भावदेने.
उघडा.
सुपारीच्या
सुंदरा सुंदरा.
सोनारांचे दुकाना, सोनाराचे दुकानाचे मामा हा?
कुठल्या हातात?
उजवे उजवे आता उजवा हात कर मोर.
धुवतील ते धुवतील.
नाही नाही जाय.
नाही जायचा. नाही नाही, आता तुझं दुसरा कुंकू पाहिजे.
तिथचा पालेना जात राजाचे घरा, तिथचा पालसे पोला घाला गो चंद्रबाई.
झालं ना आता?
नावी आला.
सोन्याचे बाळ सवालाचे मालटे फिरवले, सोन्याचे बाळ सवालाचे मालटे फिरवले. बालाचा शरा दाखलाओ, शरा दाखलाओ. गोपाल मात्र्यांचा नातो गणेश बाल मोयाला बसलाओ. गोपाल मात्र्यांचा माये देव आजे बरकट
शायलाबाई बाल शायलाबाई बाले वारा घालाओ मध्ये शर्मिलाबाई बाले वारा घालाओ मध्ये शर्मिलाबाई बाले वारा घालाओ बाले वारा घाला तुझे मर कर.
नीट बघ.
नाही नाही, थोडा थोडा क्रॉस कर, क्रॉस असं असं क्रॉस कर. अजून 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 वरती, अजून थोडं वरती, अजून थोडा वरती.
म्हणे नीट बघ हो. हा,
हां, थोडा वरती वरती, थोडा असा फिरवता, असा माझ्याकडे फिरव. आरसा आरसा. नाही नाही, तुझा चेहरा दिस. हां, बस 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 बस. थोडा थोडा इथं फिर, अजून फिर. हां हां, थोडा वरती उचल, थोडासा नॉर्मल. हां बस, ओके. छान.
फोटोशूट.
नवऱ्याला सर्वान पायाओ त्याला त्याला बोलतो त्याला करते म्हणे या लवकरे मंदरे आहे सर्वांना मंदरे त्याला मंदरे आहे सर्वांना त्याला तो मरदान नावाला बे माणसा माणसा घ्या. कलसे नायो कलसे नायो शंकर देवाने पार केले पार्वतीचे योगे आयो योगे आयो. मंदारेचे उंबरे उंबरे नायो कलसे नायो. माया मने मालो मालो जाने मन माते मोठी माते
यांचे पण लाव.
कोणत्या ताईचे पण लाव.
आरती कर, पाय पड.
त्याच्यावरच लावली गिरीश, वेगळं.
आलं आलं.
तयार येतील ते. आला असतील ते.
पाणी.
तुझी कुठे ठेवली ती साडी? कुठे ठेवली ती? एक मिनिट.
टावेल वेल काहीतरी घ्यायचा ना. ना अगोदर.
हे पद्मो, हा गेट उघडा.
उघडा आहे ना दिन्या, घे तिकडं कपडा, एक खुर्ची घे तिथं.
हा बोल. हा,
तिथं चावी आहे पण तिथं समोर.
आता ऑर्डरला बोल. इकडे बघा, इकडे लक्ष द्या.
चल बा, माझा काम करा.
काय काय काम आहे बोल, काय काम आहे बोल. 5:30ला ना? थांबा, टेक्निकल मध्ये पोराला 5:30ला जमेल.
उमराला भांडाला सांग बाई. ये बाय.
हां हां.